महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
महाधम्मध्वज महापरी यात्रेनिमित्त सहयोग डायग्नोस्टिक सेंटर चैतन्यनगर यांच्या वतीनं खिचडी वाटप. आठ जानेवारी म्हणजे धम्मध्वज दिन यांनी दिनानिमित्त भदंत पय्याबोधी थेरो महाधम्मध्वज पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. महाधम्मध्वज पदयात्रेमध्ये उपासक उपासिका हजारोंच्या संख्येनं उपस्थित सहभागी झाले होते. त्यांना शंकर वायवळ मित्रमंडळाच्या वतीनं खिचडी वाटप करण्यात आली. या खिचडी वाटपाचा हजारो उपासक उपासिकांनी लाभ घेतला. शंकर वायवळ हे नेहमी सामाजिक उपक्रम राबवत असतात. यामध्ये भीम जयंती असो किंवा कोणत्याही महापुरुषांची जयंती, त्यामध्ये अन्नदान वाटप नेहमीच उपक्रम राबवतात. असे सामाजिक उपक्रम राबवल्यानं शंकर वायवळ यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. आज दिनांक आठ जानेवारी म्हणजेच जागतिक महाधम्म पंचशील ध्वज या दिनानिमित्त आज सहयोग डायग्नोस्टिकच्या वतीने आमचे मित्र परम शंकर शंकर वायवळ यांच्यातर्फे व त्यांच्या पूर्ण टीमतर्फे आज अन्नदानाचा कार्यक्रम वाटप करण्यात आलेला आहे. तरी हा कार्यक्रम त्यांच्या हातून असंच दरवर्षी घडत राहो हीच आम्ही इच्छा करून त्यांना शुभेच्छा. व तसेच पूजनीय भदंत प- पय्याबोधी यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी धम्मध्वजाची रॅली अशी भव्य दिव्य रॅली इथं काढलेली आहे. त्यांचा त्यांचे पण मी मनापासून शुभेच्छा देतो त्यांना पण या निमित्ताने एवढं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.